गणरायाच्या स्वागतासाठी कराडची बाजारपेठ सजली. आर्टिफिशियल फुलांच्या माळा, तोरणे यांच्यासह विविध आकर्षक सजावटीचे साहित्य उपलब्ध. खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड. अगदी नजीकच येऊन ठेपलेल्या गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी कराडची बाजारपेठ सजली असून सर्वत्र आर्टिफिशियल फुलांच्या माळा, आकर्षक रंगीबेरंगी तोरणे याचबरोबर गणरायाच्या सजावटीसाठी आवश्यक असणारे विविध साहित्य कराडच्या बाजारपेठेमध्ये उपलब्ध झाले आहे. या साहित्याच्या खरेदीसाठी कराडच्या बाजारपेठेत लगबग वाढली आहे. कराडच्या जय अंबे स्टोअर्समध्ये यावर्षी आर्टिफिशियल फुलांच्या माळा तसेच तोरणांमध्ये विविध आकर्षक व फॅन्सी व्हरायटी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. याचबरोबर गणरायाच्या सजावटीसाठी आवश्यक असणारे विविध प्रकारचे फॅन्सी साहित्य या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहे. जय अंबे स्टोअर्समध्ये माफक दरात साहित्य उपलब्ध असल्याने गणरायाच्या सजावटीच्या साहित्याच्या खरेदीसाठी या दुकानात ग्राहकाची झुंबड उडालेली पाहायला मिळते. याबरोबरच बाजारपेठेत विविध प्रकारच्या आर्टिफिशियल फुलांच्या माळा, तोरणे यासह गणरायाच्या सजावटीचे साहित्य उपलब्ध झाले आहे. एकूणच गणरायाच्या स्वागतासाठी कराडची बाजारपेठ सजली असून बाजारपेठेत ग्राहकांची लगबग वाढली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
रेड येलो म्हणजे मिक्स का? दोन पॅक.
पाहिजे. नेलं की.